नमस्कार, आपण आज विनायक हॉस्पिटलमध्ये एक स्पेशल व्हिडिओ बनवतोय. या दोन पेशंटमधला तुम्हाला फरक सांगणार आहे मी. त्याच्या अगोदर विनायक हॉस्पिटल आपलं हे रोबोटिक स्पाइन सेंटर आहे. या ठिकाणी फक्त आपण मणक्यावरती उपचार करतो. सर्दी, खोकला, जुलाब, उलटी दुसरा कुठलाही आपण पेशंट घेत नाही. फक्त आणि फक्त मणक्यावरती उपचार करतो. Dr. Avneesh Gupte सर स्वतः ऑपरेशन करतात. दुसऱ्या कुठल्याही नवीन डॉक्टर किंवा शिकाऊ डॉक्टरच्या हातात केस दिली जात नाही. आपल्याकडे एम आर I साडेआठ मिनिटात काढून मिळतो. ऑपरेशन नंतर पेशंट एक तासात चालवला जातो, ते फक्त विनायक हॉस्पिटलमध्ये घडू शकतं. ऑपरेशन नंतर आमची टीम पेशंटच्या भेटीसाठी पेशंटच्या गावी जात असते. ते सगळे व्हिडिओवरती लावलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. बऱ्याच लोकांना माहीत नसतं ऑपरेशनची वेळ कधी घ्यावी, कधी ऑपरेशन करावं, कधी टाळावं, कोणाकडे करावं, ह्याच्याबद्दल कल्पना नसती. आता ही जी माऊली आहे आवटे मावशी, त्यांच्या ऑपरेशनच्या आधी यांना चार वर्ष त्रास होता. त्यांनी केवळ भीतीपोटी ऑपरेशन केलं नाही आणि ऑपरेशन टाळलं. त्यांचे मिस्टर स्वतः शिक्षक आहेत, परंतु वेळेत ऑपरेशन न झाल्यामुळं त्यांना काय त्रास झाला, काय त्रास सहन करावा लागतो ते स्वतः सांगतील. आणि हा मुलगा गुप्ता शिरूरवरून आल्यात, तरुण आहे, फक्त तेवढ्या स्टेपला गेला नाही ते, किंवा पॅरालिसिस झाला, लगेच संघाचा कंट्रोल गेला, आता पाहिजे ताकद गेली, डोलायला लागले, त्याच्या अगोदर आले, वेळेत ऑपरेशन झालं. म्हणून दोघांच्या मधला फरक तुम्हाला दाखवतोय. एक पेशंटचं वेळेत ऑपरेशन झालं नाही, त्यांनी भरपूर डॉक्टरांना दाखवलं पण असेल, पण त्यांना योग्य डॉक्टर मिळाले नसतील, कन्फर्म आजाराचं निदान झालं नसेल, त्याच्यामुळे ऑपरेशन उशिरा झालं, पायाची ताकद गेली, चालायचं पूर्ण बंद झालं. आता ते स्वतः त्यांचा अनुभव सांगतील नावासकट. बोला, नावासकट
सुनीता मल्हारी आवटे.
बोलत राहा.
माझे पहिले खूप पाय दुखायचे, लघवी संडास असे चालता चालताच व्हायचं, काय कळायचंच नाही. आणि पाय तर इतके दुखायचे, असं थोडंसं उभं राहिला आणि पाय टाकला तर इतकं मुंग्यायचे की मी खालीच पडायचे. खाली पडायची, मग असे रांगत रांगत जाऊन बसावं लागायचं. आणि इतका त्रास म्हणजे असं काही स्वयंपाक करायचा म्हणलं तर पाय पसरूनच करावा लागायचा. काही टोपलं वगैरे घेतलं म्हणलं तरी ते घेता येत नव्हतं हाताने, काही नाही. सगळं काय पाहिजे असेल स्वयंपाकाचं ते दुसरंच आणून द्यायचे. मग बसून बसून फक्त मी स्वयंपाक करायची. असं कुठं बाहेर जायचं म्हणलं तरी धरून धरूनच जायचे. इतकं पायाला म्हणजे तळव्यांना माझ्या काहीतरी सारखं काहीतरी लेड असल्यागत पायात मो त्या ह्याच्यामध्ये आपल्या तळव्यांमध्ये सारखं म्हणजे सारखं वडून धरल्यागत, सारखं वडून धरल्यागत असं व्हायचं.
मग तुम्हाला विनायक हॉस्पिटलची माहिती कशी मिळाली?
आमच्या मालकांना भेटली शिक्षकांकडनं.
मेटे सरांनी सांगितलं, बरोबर? त्यांचं ऑपरेशन शंभर टक्के सक्सेस झालं, मग त्यांनी तुमच्या सरांना सांगितलं.
हो, ते घरी आले होते. ते घरी आले चालून दाखवलं, बसून दाखवलं.
याच्या अगोदर तुम्हाला काय डॉक्टर भेटले नाही का उपचारासाठी?
खूप खूप भेटले.
त्यांनी काय गॅरंटी दिली का?
त्यांनी गॅरंटी नाही दिली. एम आर आय भरपूर झाले, सगळ्या गोळ्या बिळ्या सगळं खाल्ले नुसते. म्हणजे ते गोळ्या खाऊन खाऊन नुसतं माझं शरीर फुगलं.
हे पहा, आपल्याकडे विनायक हॉस्पिटलात तात्पुरते उपचार केले जात नाहीत, गोळ्या औषधं दिली जात नाहीत. जर स्लॅब गळतोय तर तुम्हाला माहिती आहे कलर देऊन उपयोग होणार आहे का? त्याला वॉटरप्रूफिंग प्रॉपर झालं पाहिजे तरच स्लॅब गळायचा बंद होईल. हिच्या वजना एवढ्या गोळ्या खाल्ल्या असतील त्यांनी. आज एका डॉक्टरकडे, दोन दिवसांनी एका डॉक्टरकडे, तीन दिवसांनी एका डॉक्टरकडे, चोळणाऱ्याकडे जा, लेप घालणाऱ्याकडे जा. अजून सुद्धा शिकलेले लोक सुद्धा गावठी उपाय करतात. फार चुकीचं आहे. विज्ञान पुढे चाललंय, आपण विज्ञानानुसार चाललं पाहिजे. जर मणक्याच्या मधली गादी बाहेर आली, त्याचा दाब मज्जारज्जूवरती, तो दाब काढला पाहिजे. प्लॅस्टिकच्या पाईपावर पाय पडलाय, पाणी सप्लाय बंद होणार ना. जर तुम्हाला पुढे पाणी पाहिजे, सप्लाय पाहिजे, पाय काढला पाहिजे. तसाच प्रकार आहे, मज्जारज्जू दाबलाय, गादीचा दाब आहे, तो दाब काढला पाहिजे. म्हणजे ही माऊली पॅरालिसिस घेऊन आली होती. स्वतः सांगते की चालता चालता लघवी संडास व्हायचं समजत नव्हतं, चालता येत नव्हतं. पण आता ऑपरेशन नंतर किती फरक आहे,
ऑपरेशन नंतर जे शिर दुखत होते ना, जे चमका मारत होत्या का नाही माझ्या पायांमध्ये, त्या राहिल्या.
आता चालता येते, बरोबर?
हो, चालता एक महिन्याने आलं बघा. असं म्हणजे आता चालते तशी.
चालता एक महिन्याने आलं, पण तुम्ही चालायचं पूर्ण बंद झालं त्या. हे नशीब समजायचं. तुमचं ऑपरेशन केलं केलं केवळ चांगलं जगण्यासाठी, बरोबर आहे? तुम्ही रेसमध्ये पळाला त्याच्यासाठी नाही. पहिलं जर एवढं क्रिटिकल कंडिशन झाली, पहिलं जगणं महत्वाचं आहे आणि मग चालणं पळणं महत्वाचं आहे. आता तुम्ही चालायला लागले स्वतःच्या पायावर, आता आनंदी आहात का?
हो हो. आता फक्त मोकळं चालला का नाही विषय संपला.
आता चालवणार मोकळं पण. गुप्ता सर बोलिए,
संपला.
मेरा नाम Rahul gupta है, मैं श्रीनगर में रहता हूँ।
आवाज जोर से चाहिए, आवाज जाता नहीं पीछे तक. बोलो बोलो.
मेरा नाम Rahul gupta है।
नहीं नहीं नहीं, अरे मेरा नाम Rahul gupta, ऐसा जोर से बोलो ना, बोलो.
मेरा नाम Rahul gupta है, मैं श्रीउर में रहता हूँ. मेरे कमर में दर्द था, डेढ़ डेढ़ वर्ष प्लस हो गया है, जिसको दवा मैं बहुत लिया पर ठीक नहीं हो रहा था. तो मुझे सोशल मीडिया के जरिए यहाँ पे पता चला, तो मैं लोकेशन के जरिए यहाँ पर आया. जब गुप्ते सर के पास आया तो देखा यहाँ पूरा ऑपरेशन किया, ठीक हो जाएगा. मेरा ऑपरेशन किया, अभी पहले से लगभग ठीक है.
अभी चल सकते हैं आराम से,
अभी चल फिर सकता हूँ, पहले भी चल सकता था, अभी भी चल सकता हूँ, लेकिन जो दर्द था थोड़ा अभी गया.
दर्द गया.
हाँ,
आता आपल्याला या दोन्ही पेशंटमधला डिफरन्स दाखवतो, दोन्ही चालून दाखवतील. हे वेळेत ऑपरेशन केलं नाही आणि वेळेत ऑपरेशन केलं. आप एक राऊंड मार के दिखाओ, आ जाओ. आप हॅपी आहे? हे बघा, एकदम ओके चालली, चालून दाखवा. नाही पडत, पडली तर पडली, चला आम्ही ऑपरेशन केलं, आम्हाला माहिती कसं केलं. चला, आता पूर्ण मोकळे चालतात, त्यांना अजिबात चालता येत नव्हतं, उचलून आणलं होतं ना येताना. चला,
आता किती दिवस झाले यांचं ऑपरेशन केलेलं?
किती दिवस झाले ऑपरेशन?
अठरा तारखेला ऑपरेशन झाले गेल्या महिन्यात. अठरा
मागच्या महिन्यात अठरा तारखेला ऑपरेशन झाले,
हा,
अठरा.
मग अजून का चालता येत नाही चांगलं?
पूर्ण बंद झाले ते चालायचे.
होय.
हा, आज ऑपरेशन केलेले दोन पेशंट आहेत, काल ऑपरेशन केलेले दोन पेशंट आहेत. एक तासात चालवतो मावशी आम्ही.
माझ्या मावशी कमरत ताकद आली का ना मी चालत, कमरत ताकद पाहिजे.
आता आमच्याकडे जे पेशंट आहेत आज ऑपरेशन केलेले, पण तुमच्या समोरच चालून दाखवणार. आत्ता पेशंट वरती यायचं का मायावर बघायला दाखवतो. काल ऑपरेशन केलेले पण पेशंट एक तासात चालवतो.
माझा चार वर्ष
हे काय असं करपत करपत चालतंय या.
त्यांना मावशी वेळेत ऑपरेशनला आल्या नाही, पॅरालिसिस घेऊन आल्या, लघवी संडासचा कंट्रोल गेला होता. आलं का लक्षात?
हा, अर्धा होईल.
हेच तुम्हाला दाखवायचे याच्यातून की वेळेत वेळेत ऑपरेशन केलं तर ह्या मुलासारखे होणार, बरोबर आहे.
असलं चालाय येत नव्हतं.
उशिरा केलं तर असे होणार. मग तुम्ही ठरवायचं कधी करायचं. चांगलं व्हायचं ना आपल्याला, मग वेळेत केलं पाहिजे. तुम्ही आजी ऐका, तुम्ही बंगला बांधलाय मोठा, दारात तुळशी वृंदावन आहे. तुम्ही गेले पंढरपूरला, तुमचा स्वभाव विचित्र, स्वतः पण पाणी घाला नाही तुळशीला आणि शेजारच्याला पण सांगितलं नाही तुळशीला पाणी घाला, तुळस वाळेल का राहील? बोला, बोलत राहता. परत आल्यावर पाणी घाला, खत घाला, त्याला उन्हात ठेवा, परत हिरवी होईल का? काटकी झाल्यावर ही काटकी झालेली होती तरी नशीब समजायचं ही चांगली झाली, चालती आता स्वतःच्या पायावर. ह्या व्हिडिओमधून एकच तुम्हाला सल्ला द्यायचा आहे, कुठलाही निर्णय घेताना वेळेत घ्या तर त्याला अर्थ आहे, नाही तर तुमच्या जगण्याला अर्थ नाही. जर तुम्हाला पॅरालिसिस झाला, लगेच संडास कपडेच व्हायला लागली, तुम्हाला कोणीही तुमच्या घरातली पण सांभाळणार नाही व्यवस्थित. म्हणून चांगले जगायचे तर वेळेत निर्णय घ्या आणि बरे व्हा. धन्यवाद.